शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे यासह वेगवेगळ्या मागण्यांसाठी नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आज एक दिवसीय लक्षणीय आंदोलन करण्यात आलं. नाशिकच्या त्र्यंबक रोड परिसरामध्ये मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी हातात गाजर घेत आंदोलनाला बसले होते. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे यासह वेगवेगळ्या मागण्या करण्यासाठी मनसेकडून आज एक दिवसीय लक्षणीय आंदोलन करण्यात आलं.
हे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या विरोधात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्मान्य अध्यक्ष मान्य राजसाहेबांच्या आदेशानुसार आज हे आंदोलन आम्ही इथं सुरू केलेलं आहे. कारण मग विधानसभेमध्ये महायुतीच्या लोकांनी, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांना शब्द दिला होता की सातबारा कोरा करू, पूर्ण कर्जमाफी करू, परंतु 4-5 दिवसापूर्वी अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांना सांगितलं आम्ही तुम्हाला कर्जमाफी करणार नाही आणि तुम्ही कर्ज भरून टाका, असं शेतकऱ्यांना फसवलंय, हे योग्य नाही आहे. आणि म्हणून एक गाजर दाखवलं शेतकऱ्यांना. तसंच पीक विमा बंद केला आहे, 1 रुपयामध्ये जो पंतप्रधान पीक विमा होता तो बंद केलेला आहे. आणि त्याकरता आम्ही आज या ठिकाणी बसलो. त्यांचा पीक विमा चालू व्हावा, कर्जमाफी व्हावी शेतकऱ्यांची. सोमनाथ सूर्यवंशीला जे मारले त्या मारेकऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. या विषयांसाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. दररोज बलात्कार, खून, दरोडे या महाराष्ट्रात होत आहेत. म्हणून हे सगळं थांबवावं, चांगल्या लोकांना न्याय द्यावा. तुम्ही ज्या शपथी घेतल्या, सुडाचं राजकारण करणार नाही, जातवाद करणार नाही, धर्मवाद करणार नाही, जनतेला न्याय देऊ तो द्यावा या सरकारने, अशी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.